Sangli जिल्ह्यातलं राजकारण आता बदलणार आहे. जिल्ह्यातील पाच दिग्गज नेत्यांनी आपला पक्ष सोडून राष्ट्रवादी Ajit Pawar यांचं घड्याळ हाती बांधले. यामध्ये मा चार माजी आमदारांसह एक जिल्हा परिषदेच्या माजी सभापतीनं Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. यामध्ये जतचे माजी आमदार विलासराव जगताप, कवठे महांकाळचे माजी आमदार अजितराव घोरपडे आणि शिराळ्याचे माजी आमदार शिवाजीराव नाईक. त्यामुळे sangli आणि पश्चिम Maharashtra मध्ये Ajit Pawar यांची ताकद वाढणार आहे. तर दुसरीकडे शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं नेते सोडून गेले आहेत तरीही फरक पडणार नसल्याचं म्हटलंय.
शहरामध्ये सुद्धा आता माजी नगरसेवक असतील, काही इतर पक्षाचे नेते असतील, ते सुद्धा पक्षामध्ये येणार आहेत. आम्ही जरा टप्प्याटप्प्याने करायला लागलो, एकदम एकाच वेळेला नको, जरा आठ पंधरा आठ पंधरा दिवसाला एक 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 आम्ही निश्चितपणे दणका देऊ, यात काही शंका नाही आहे. आणि पक्ष एक नंबरला जाईल अशी मला खात्री आहे.
रोहितदादा पाटील असतील यांच्या नेतृत्वाखाली भक्कम फळी sangli जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं ही राष्ट्रवादी Congress पक्ष Sharad Pawar गट जोमाने त्या ठिकाणी कामाला लागेल आणि त्याचे परिणाम तुम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी दिसतील.